नमस्कार. कालची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये विजय विलासराव गंगणे यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे छत्रपतींबद्दल, रायरेश्वराबद्दल, याचा मी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने, जनहित संघटनेच्या वतीने आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा जनसेवक म्हणून मी जाहीर निषेध करतो. प्रथमतः मला विजय गंगणेला चेतावणी द्यायची आहे की गेल्या वेळेस महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं त्यावेळेस अनेक फोन आले मराठवाड्यातून. त्यावेळेस मी सगळ्यांना सांगितलं की बाबा त्याची बौद्धिक पात्रता तेवढी नाही, अनावधानानं बोललं असेल, जाऊ द्या म्हणून मी त्यावर पांघरून घातलं होतं. त्याच वेळेस मराठवाड्यातले काय आमचे मित्र कंपनी होती त्याला त्यावेळेस धडा शिकवणार होतो, परंतु मी त्यावर पांघरून घालून सगळ्यांना थांबवलं. पण आजचं जी काय पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते रायरेश्वराबद्दल आणि छत्रपतीबद्दल केलेलं आहे, याची मी चेतावणी देतो. इथून पुढे जर बेताल वक्तव्य करशील तर तुझ्या त्या उंचीप्रमाणे तुला धडा शिकवला जाईल, असं मी जनहित संघटनेच्या माध्यमातून, मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या माध्यमातून जाहीर चेतावणी देतो.